नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हा शाखेने पकडली आंतरराज्यीय टोळी. नांदेड शहरासह तेलंगणा राज्यातही घातला होता धुमाकूळ. चार पिस्तूल जप्त, महिलांच्या गळ्यातील दागिनेही होते हिसकावले. नांदेड शहरासह भोकर, वसमत आणि तेलंगणा राज्यात चोरीच्या मोटारसायकल आणि पिस्तूल वापरून घरफोडी, दुचाकी तसेच महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला नांदेडच्या स्थानिक गुन्हा शाखेने जेरबंद केले आहे. या टोळीतील सात जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून वेगवेगळ्या घटनेतील 6,89,797 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांचीही प्रमुख उपस्थिती होती.
पकडली आणि किती आरोपी अटक आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे?
हा अग्निशास्त्र आणि मोटरसायकल, चोरीची मोटरसायकल वापरून चैन स्नॅचिंग, घरफोडी आणि मोटरसायकल चोरीचा एक आंतरराज्यीय गँग होता, ज्यामध्ये काही नांदेडचा आहे, काही मुदखेड, काही भोकर आणि एक आरोपी बाहेरचा पण आहे. हा सर्व जवळपास आतापर्यंत जे डिटेक्शन झालेली आहे त्यामध्ये 14 गुन्हा दिसतो, यामध्ये 9 गुन्हे नांदेडचा आहे, एक गुन्हे हिंगोली डिस्ट्रिक्टचा आहे आणि चार गुन्हे तेलंगणा स्टेटचा आहे. आणि मुद्देमालची रिकव्हरी मध्ये जवळपास जे एकंदरीत व्हॅल्यू आहे हा 6,89,697, ज्यामध्ये की दोन मोटरसायकल आहे, एक केटीएमच्या बाईक आणि एक स्प्लेंडरची बाईक आहे आणि चार पिस्टल, जे गावठी कट्टा म्हणतो, देसी पिस्टल आम्ही रिकव्हर केलेला आहे आणि एक एक्स्ट्रा मॅगझिन, तो टोटल पाच मॅगझिन, सहा, सेवन कारतूस लाईव्ह राऊंड, तसेच ज्वेलरी आणि कॅश हा सर्व रिकव्हरी होऊन एकंदरीत 6,89,000ची रिकव्हरी आहे आणि सात आरोपी त्यामध्ये अटक आहे. 14 गुन्हे उघड झालेला आहे. चांगली कारवाई एलसीबीची टीम, सायबर आणि आमचे पोलीस स्टेशनची टीमनी केलेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे कौतुक करतो.